तर फायनली भांडे घासून झालेले आहेत, म्हणजे खूप जास्त भांडे झालेली होते आज, कारण मी इडलीचं बेटर बनवलं, लोणी काढलेली आहे, ते सगळेच भांडे जास्त झाले होते. अगोदर मी घासून घेतले. जे मिक्सरचे भांडे होते ते मी सगळे साईडला काढून ठेवलेत, म्हणजे ते भांड्यात मी घेत नाही कारण खराब होतात. तर ही सगळी किचनची कामं आवरल्यानंतर मी बाहेर आलेली आहे. अगोदर मी कपडे काढून घेते. आज खूप लेट झालेलं आहे मला सगळी कामं करता करता, म्हणजे काहीतरी एक्स्ट्राचं काढलं ना खूप लेट होतो. तर इकडे सगळेच कपडे मी काढून आणलेले आहे आणि दररोज एक पायपुसणी मी धुते, कारण घाण होतात ना खूप जास्त, तर दररोज एक एक पायपुसणी मी धुवतच असते. आणि किचनमधली तरी बघा खूप घाण होत असते, तर दोन चार दिवसाला एक वेळा ते धुणं गरजेचं होतं. तर इकडे हे सगळं कपडे वगैरे काढून झालेले आहेत. आता मी परत किचनमध्ये आलेले आहे आणि पिठं भरायची आहेत मला. दोन चार दिवस झाले विचार करत आहे, म्हणजे पोत्यामध्येच ठेवलेली आहेत पिठं, पण दररोज काहीतरी वेगळी कामं निघत आहेत, कोणीतरी पाहुणे येत आहेत, काहीतरी काही काहीतरी काही गोंधळ असतो. आणि संग संग लोणी पण मी गरम करायला ठेवलेली आहे, तर निवांत निवांत तूप बनत आहे. आणि इकडे पिठाचे पोते परत मी तांदूळही धुलेले होते, तरी धुतले तांदूळ आहेत. आता दोन चार दिवस झाले हे पण काम माझं पेंडिंग आहे, म्हणजे डाळ तांदूळ हे सगळं मला भाजून दळून आणायचं आहे चकली बनवण्यासाठी. म्हणजे दीपक आल्यानंतर ना दिवाळीचा फराळ थोडाफार राहिलेला होता आणि ते काही खाल्ल्यासारखा त्याला झालेला नाही, तर मला आणखीन एक वेळा चकली वगैरे मला बनवायची आहे, म्हणून मी इकडे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, पण भाजणं काही झालेलं नव्हतं. तर आज मी तांदूळ पण घेऊन आलेले आहे, म्हणजे सगळेच तांदूळ वाळून तसंच मी कपडा बांधून ठेवलेला होता, तर सगळे तांदूळ घेतले आणि इतके तांदूळ मी भाजायला घेणार नाही आहे, यामधले थोडेसे घेणार आहे. आणि पिठाचे डबेही मी वरती ठेवले, म्हणजे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, सगळे पीठं संपलेले आहेत, तर सगळंच मला भरून ठेवायचं आहे. आणि हो, फक्त गव्हाचं पीठ मी चाळून ठेवणार आहे, ज्वारीचं तसंच भरणार आहे. आणि इकडे चहा पावडर पण संपलेली आहे, तर ते पण काढून घेतली. म्हणजे वेदिका झोपलेली होती भरपूर वेळ, आता उठलेली आहे, तर तिला म्हणलं फ्रेश हो आणि गरमागरम चहा घे, आणि ती जाणार आहे थोड्या वेळात, म्हणजे हॉस्टेलवरती जाणार आहे, उद्या तिचं कॉलेज आहे आणि घरातून जायला खूप लेट होत आहे म्हणून ती आता जात आहे. मी म्हणलं आता एक दिवस राहा, आज सकाळी लवकर जा टिफिन वगैरे घेऊन इथूनच, पण नाही म्हणत आहे, जायचं आहे, अभ्यास वगैरे असतो ना आणि घरी होत नाही आहे ते. तिकडे चहा आणि बिस्किट दिलेले वेदिकाला आणि माझ्यासाठी चहा मी ओतून ठेवला. आणि अगोदर मी तांदूळ इकडे फटकून घेतलेले आहेत, म्हणजे जितके मला भाजीचे तितके आणि बाकीचे मी भरून ठेवणार आहे. परत बाकीचे इकडे पिठं वगैरे मला भरायचे आहेत, परत रात्रीचा स्वयंपाक असणार आहे. या कामामध्ये ना वेळ कसा जातो अजिबात समजत नाही आहे. तर इकडे एक पोतं आणलेलं आहे आणि यामध्ये मी जे तांदूळ राहिलेले होते ते भरून गच्च बांधून ठेवलेले आहेत, म्हणजे ज्वारीचं दळण वगैरे केल्यानंतर मी ते घेत असते, तर तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवलेलं आहे. आणि आता इकडं हे पीठही मी सगळे घेऊन आलेले आहे. आणि गव्हाचं पीठ जे आहे ना मिक्स करून चाळून ठेवायचं आहे, म्हणजे हे राशनच्या गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे ना व्यवस्थित चपाती होत नाही आहे. म्हणून मी काय करत असते, या पिठामध्ये ना एक पॉकेट मिक्स करते पाच किलोचं, तर खूप छान चपात्या बनतात. आणि सगळे पीठं चाळून डबे भरून ठेवायचे आहेत, म्हणजे घाई गडबडीत आपल्याला चाळणंही होत नाही आणि गव्हाचं पीठ खूप जास्त उरतं किचनवरती, पूर्ण पीठ पीठ होतं ना, त्यामुळे मी हे पीठं चाळूनच भरून ठेवत असते. तर इकडं सगळं पीठ मी अगोदर ज्वारीचं काढून घेतलेलं पोत्यामधलं आणि भरून ठेवलं, पण सगळं पीठ यामध्ये आलेलं नाही आहे, म्हणून मी एक वेगळ्या भांड्यामध्ये इथंच ठेवलेले, म्हणजे दररोज भाकरी बनवता येतील. आणि पिठाचे डबे सगळे मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवत असते, जे मोठ्या आकाराचे आहेत, आणि जे छोटे छोटे ते सगळी अलमारीत ठेवलेले आहेत.
तर इकडं सगळंच हे पीठ जे आहे ना भरलेलं आहे, पण ज्वारीचं पीठ ना ह्या वेगळ्या भांड्यात मी भरून ठेवलं, म्हणजे आता दररोज भाकरीसाठी होईल, कारण ते डब्यात बसतच नव्हतं. आता गव्हाचं पीठही काढलेलं आहे. तर वेदिका गेलेली आहे आणि दीपक आलेला आहे. दीपक येईपर्यंत इथं कामं मी <laughs> रेडीच ठेवलेले आहेत. म्हणजे तूप जे आहे ना ते कडून झालेलं होतं आणि छान गार पण झालेलं आहे. तर म्हणलं ते गाळून ठेवा अगोदर, तर तूप गाळून ठेवलेलं आहे. आणि जे थोडंफार राहतं ना त्या पॅनमध्ये ते म्हणत होता दीपक आता हे काय करायचं, तर म्हणलं थोडंसं गरम पाणी टाकून ठेव किंवा शेरूलाही टाकलं तरी पण चालतं, शेरू खूप आवडीनं खातो. तिकडं सगळं पोटातलं पीठ मी किचन काउंटरवर ओतलेलं आहे, कारण आता टोपल्यातही बसत नव्हतं, जास्त होतं आणि मला व्यवस्थित मिक्स करता येणार नव्हतं ते, म्हणून म्हणलं आता किचन काउंटरवरती किती पीठ व्हायचं ते होऊ दे, कारण आता पूर्ण पीठ पीठ झालेलं होतं माझं अंग, कारण चाळणी वगैरे केल्यामुळे सगळं पीठ ओतलं आणि त्यामध्ये पाच किलोचं पॉकेट टाकलेलं आणि छान मिक्स करून घेतलं आणि पीठ मी चाळून घेतलेलं आहे. पूर्ण पीठ चाळून झालेलं, म्हणजे भरपूर वेळ गेला यामध्ये. आणि मी दोन डबे भरून ठेवले आहेत, कारण हे पण पीठ एका डब्यात आलेलं नव्हतं. तर झालेलं आहे पिठाचं काम, खूप सारा चोथा निघालेला आहे इकडं. तर ते म्हशीसाठी मी तसंच कवरमध्ये बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे जेव्हा गावाकडून बाबा किंवा आई येतात त्यांना देत असते, त्यांच्याकडे म्हैस आहे. तर इकडं झालेलं आहे पिठाचं पूर्ण काम. आता हे सगळे भांडी मी धुवून ठेवते, थोडंसं पीठ पीठ झालेलं आहे सगळीकडे, कारण गव्हाचं पीठ उडतंच उडतं. तिकडं जी ही भांडी आहेत ना ते खाली मी जमा केलेत, म्हणजे आत्ताच मी भांडी क्लीन केलेली होते तरी पण होतच असतात. तर पूर्ण किचन मी क्लीन करून घेतली. आता परत रात्रीचा स्वयंपाक मला करायचा आहे आणि इकडे इडलीचं बेटर वगैरे मी बनवून ठेवलेलं आहे. तर सकाळच्या नाश्त्याची काही चिंता नाही आहे, आता उठल्यानंतर मला इडली आणि चटणी आणि सांबार हे सगळं बनणार आहे. तर जी चिवडा मी बनवून ठेवलेला होता ते दीपकला खाण्यासाठी दिलेला आहे, जोपर्यंत की स्वयंपाक बनेल तोपर्यंत. नंतर मी स्वयंपाक वगैरे बनवला, सगळ्यांचं जेवण झालं. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि इकडे व्हिडिओची सुरुवात झालेली आहे चहापासून. त्यांच्यासाठी चहा बनलेला आहे, तर चहा घेऊन जातील थोड्या वेळात गॅरेजला आणि बाकीची कामं मी आवरत आहे. दिनेश आज बिदरला जाणार आहे, त्यामुळे ना थोडंसं लवकरच मी इकडे सुरुवात केलेली आहे. म्हणजे इडली सांबार चटणी सगळं बनणार आणि इडलीचं डब्बा मी वरती ठेवलेला आहे. तर दिनेशला तेच म्हणलं वरती चढवलेलं आहे, म्हणलं अगोदर ते डब्बा काढून दे, म्हणजे इडली बनत ठेवते मी तिकडं, जोपर्यंत इडली बनेल तोपर्यंत मी इकडं चटणीची आणि सांबारची तयारी करून घेते. तरी पण दिनेश असेपर्यंत सांबार काही बनणार नाही आहे, कारण मी जसं तुम्हाला म्हणलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहुणे आलेले आहेत, म्हणजे पाहुणे कोण घरचेच आहेत, धीर आलेले आहेत गावाकडून, धीर आणि त्यांचे मित्र रात्री, त्यामुळे थोडासा लेट झालेला होता मला सगळी कामं आवरता आवरता. आणि आता ते थोडं लवकरच निघणार आहेत आणि दिनेश पण त्यांच्यासोबत बिदरला म्हणजे तिथवर जाणार आहे, कारण आता ते पण तिकडे जातील, भालकीपर्यंत सोडतील त्याला, त्यानंतर दिनेश दुसरी एस टी धरेल. तर इकडे दिनेश आंघोळ वगैरे करत आहे तोपर्यंत मी इडली बनवून घेते. तर बॅटरमध्ये मी फक्त खाण्याचा सोडा थोडासा टाकलेला होता, पण बॅटर खूप छान फुललेला आहे. म्हणजे या बॅटरचे तुम्ही इडली बनवा, डोसे बनवा, आपे बनवा, सगळं परफेक्टच बनेल. तर फक्त मी चवीपुरतं आता मीठ टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. म्हणजे अगोदर मीठ टाकलं तर काय होतं, या पिठाला आंबट फुटतं, म्हणून मीठ ना जेव्हा आपण बनवायला घेऊ त्याच वेळेला टाकायचं आहे. तर इथं जे वेगळ्या भांड्यात थोडंसं बॅटर होतं त्यामध्येच मी मीठ टाकलेलं आहे. जे बाजूला इकडे पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे ना त्यामध्ये मीठ वगैरे मी टाकलेलं नाही. जेव्हा मला बनवायला घ्यायचं आहे तेव्हाच मीठ टाकणार आहे. तर यांचाही चहा वगैरे घेऊन झालेला आहे. ते गॅरेजला जात आहेत. म्हणजे हार घेतलेला हार इथंच ठेवलेला होता. म्हणजे जात वेळेस अगोदर अंबाबाईच्या मंदिरात जातात, तिथं पूजन वगैरे झाल्यानंतरच गॅरेजला जातात. तर इकडे इडलीचं बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि या प्लेटाला छान मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं बॅटर फिल्ड केलेलं आहे सगळ्या प्लेटामध्ये. म्हणजे पाच प्लेटा आहेत तर एकाच वेळेला वीस इडली निघतात. म्हणजे जेव्हाही घाई गडबड आहे त्यावेळी ठीक आहे, एकाच वेळेला वीस इडली निघतात आणि सगळ्यांचा पोटभर ब्रेकफास्ट होतो. संग संग इकडे चटणीची तयारी करत आहे. म्हणजे दीपक म्हणत आहे मम्मी मी चटणी बनवून देतो तोपर्यंत तू इडली बनव. म्हणजे ना घाई गडबड खूप असते ना, म्हणजे सकाळी सकाळी सगळ्यांना जायचं असतं आणि त्यामध्ये दिनेश बिदरला जायचं म्हणल्यानं काय होतं, एक मिनिट इकडं तिकडं व्हायला जमत नाही. सात वाजता निघायचे तर सात वाजताच निघायचे त्याला, कारण एस टीची टायमिंग आहे त्या त्यानंतर एस टी येणार नाही. म्हणून इकडं थोडंसं घाई गडबड म्हणजे सात वाजेपर्यंत पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे दिनेशचं आवरलं पाहिजे, कारण थोडंसं इकडं तिकडं झालं की मग एस टी जाते. तर इकडे इडली बनवत ठेवलेली आहे, म्हणजे आरामात दहा ते पंधरा मिनिट लागतात इडली बनवण्यासाठी. तोपर्यंत इकडे चटणीची तयारी करून दिली आहे दीपकला. म्हणजे हिरवी मिरची, शेंगदाणे सगळं भाजून दिलेलं आहे आणि एक वाटी ओलं नारळ घेतलेले छोटे छोटे तुकडे करून, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि अद्रक आणि लसूण टाकलेला आहे. याचा फ्लेवर छान येतो यामध्ये, चटणी एकदम छान बनवून तयार होते. आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची, म्हणजे छान आळून येते. तर इकडे बघू शकता दीपकने एकदम छान अशी चटणी वाटून दिलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात काढून घेतली आणि जितकं पाहिजे तितकं पाणी टाकलेलं आहे. आता द्यायचं आहे चटणीला तडका आणि तोपर्यंत इकडे इडली पण बनवून तयार झालीत. म्हणजे दहा ते पंधरा मिनिट लागलेत पूर्ण इडली इकडे बन बनण्यासाठी. छान इकडे इडली बनवून तयार झालेली. तर सगळे प्लेट मी काढून ठेवले, थोडंसं गार झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात चिटकणारे एकदम परफेक्ट इडली बनवून तयार होतात. आणि इकडे चटणीला तडका पण दिलेला आहे. म्हणजे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता टाकला आणि हा तडका मी चटणीत ओतलेला आहे. चटणी बनवून तयार झाली, इडली बनलेली आहे. आता संग संग सांबारची तयारी मी करत आहे. म्हणजे इकडे डाळ घेतलेली आहे, एक ते दीड वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, दुधी घेतलेली आहे, टोमॅटो, कांदा सगळी इकडे तयारी करून घेतली. कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलं आणि कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची आणि आवडीप्रमाणे भाज्या आपण यामध्ये ॲड करू शकता. फक्त मी इकडं दुधी घेतलेले आहे, टोमॅटो, कांदा इतकं टाकून मी बनवत आहे. खूप छान हे सांबार बनवून तयार होतं. म्हणजे चटणीपेक्षा हे सांबार खूप आवडतं मला. तिकडं कांदा परतत आहे तोपर्यंत मी इडली काढून घेते, छान गार झालेले. तर इकडे बघू शकता एकदम छान अशा इडल्या निघालेल्या आहेत, अजिबात चिटकलेले नाही प्लेटाला. आणि तोपर्यंत इकडं कांदा पण परतून घेतलेला आहे. म्हणजे संग संग कामं होत आहे, थोडीशी धावपळ होत आहे. जेव्हाही कमी वेळात बनवायचं आहे अशी धावपळ होत असते ना. कांदा परतल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे, दुधी टाकलेले आहे आणि मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे. दोन चमचे सुहाना मसाला टाकायचा आहे, म्हणजे सुहाना मसाला आणि सांबर मसाला आहे हा, इकडं बघू शकता. नवीन पॉकेट मी आजच खोललेला आहे आणि दोन चमचे सांबर मसाला घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये मी एक ते दीड वाटी तुरीची डाळ टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे.
आणि पाणी टाकून कुकरला दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आणि हे भाज्या परफेक्ट शिजल्या जातील आणि खूप छान टेस्टी हे सांबार म्हणून तयार होतं, एकदम धाबा स्टाईल. तर इकडं आंबटपणासाठी थोडीशी चिंच टाकलेली आहे. जर तुम्हाला छान असा आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप करा, कारण आपण ऑलरेडी यामध्ये टमॅटो खूप सारे टाकलेले आहेत. पण मी थोडीशी इकडे चिंच टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं आणि कुकर लावलेला आहे. तर इकडं डाळ आणि भाज्या शिजत राहतील तोपर्यंत मी इडली काढून घेतलेले आहेत आणि अगोदर दिलेली दिनेशला, म्हणजे दिनेशलाच घाईगडबड खूप आहे आणि रेडी पण झालेला आहे वेळेत, म्हणजे खूप घाईगडबड आहे. सकाळी ना लेट उठला आज आणि घाईगडबड इतकी करत होता की मम्मी झालं की नाही, मम्मी झालं की नाही सुरूच होतं त्याचं. तर इकडं चटणी आणि इडली बनलेली आहे. तर दिनेश इकडं ब्रेकफास्ट करत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम चटणी आणि इडली ब्रेकफास्ट रेडीच आहे. तर इकडं बाकीची मी सगळे इडली काढून घेतलेली आहे आणि जे बॅटर ठेवलेले सगळ्याच बॅटरची इडली बनणार आहे. मी अगोदर विचार केला की थोडीशी इडली बनवूया आणि नंतर याचे आपे बनवूया, पण दीपक म्हणत होता मम्मी सगळ्यांसाठी इडलीच बनव, म्हणजे दीपकला पण इडलीच खायची होती. दोन दिवस झालं म्हणत पण आहे मम्मी इडली बनव इडली बनव. तर म्हणलं <laughs> हॉटेलमध्ये भेटत नाही इडली, मग काय ते स्पेशल आहे का, तरी पण त्याला आवडतं म्हणून म्हटलं सगळंच बनवूया. आता सगळ्यांसाठी इडलीच बनत आहे इकडं. तर दुसरा बॅच मी बनत ठेवत आहे आणि तिकडं सांबारचं जे आहे ना मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेलं आहे, म्हणजे कुकर आणखी एक शिटी होईपर्यंत. तर इकडं दुसरा बॅची ठेवलेला आहे आणि वरती मी खलबत ठेवलेला आहे जे वजनदार आहे. म्हणजे इडली पात्राचं जे टोपण आहे ना खूप लूज आहे, त्यामुळे वेळ भरपूर लागतो, म्हणून मी जड वस्तू वरती ठेवत असते, म्हणजे वाफ बाहेर येऊ नये आणि लवकर ते उकडले जातील इडली. तर दिनेशचं झालेलं आहे, आता खाऊन पिऊन आवरून झालेलं आहे. तर दीपक नेऊन सोडत आहे त्याला आणि बाबा पण आलेले आहेत, म्हणजे बाहेर गेलेले होते आणि थंडी खूप आहे ना, त्यामुळे ना खूप सारं बाबांनी इकडं स्वेटर घातलेले आहे, आतमधूनही खूप सारे कपडे घातलेले आहेत, कारण थंडी खूप आहे ना आणि बाबा बाहेर फिरत असतात, खूप गार हवा अशी लागते. तर बाहेरची थोडीफार कामं राहिली होती तीही मी करून आली. हे दोघंजण गेलेले आहेत, म्हणजे रांगोळी वगैरे काढून झालेली आहे आणि जी भांडी झाली आहेत ना मी संग संग क्लीन करून घेते. खूप जास्त भांडी झाली, जेव्हाही असा नाश्ता बनतो ना खूप जास्त भांडी होतात, वेळ तर लागतो, भांडे पण तसेच होतात. तर दिनेशला सोडून आलेलं आहे, म्हणजे एस टी भेटलेली आहे म्हणत होता दीपक. आणि आता दीपकलाही म्हटलं तूही ब्रेकफास्ट करून घे आणि पप्पांनाही घेऊन जा, म्हणजे दोघांसाठी टिफिन तिकडं मी भरून देते आणि इकडं दीपक ब्रेकफास्ट करत आहे. आणखीन इडली बनत आहे, म्हणजे दोन चार बॅचमध्ये पूर्ण इडली मी बनवून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत इकडं सांबारसाठी जी डाळ आणि भाज्या मी शिजत ठेवलेल्या होत्या ते पण छान शिजलेले आहेत, तर काढून घेतलेलं आहे. आणि इकडं माझ्यासाठी बनत आहे चहा, म्हणजे इतकी थंडी आहे ना, अशा थंडीमध्ये चहा घेतला ना गरमागरम छान वाटतं. <laughs> परत आपण फ्रेश मूडसोबत कामं करतो, कारण थंडी तर आहेच आहे. आणि सकाळी सकाळी ना थोडंसं असं वाटतं ना, म्हणजे सवय आहे ना मला चहाची, जोपर्यंत की चहा भेटत नाही तोपर्यंत काम करायचं मनच होत नाही आहे माझं. तर इकडे चहा घेतलेला आहे, तोच घेतलेला आहे मी, कारण आता इतक्या लवकर तरी काही ब्रेकफास्ट वगैरे आम्ही करणार नाही, फक्त चहा तोच किंवा फक्त चहा मी घेत असते, पण आज मी तोच घेतलेला आहे. तर या मग तुम्ही सगळेजण गरमागरम चहा आणि तोच खायला. तर चहा तोच खाऊन झालेला आहे आणि तोपर्यंत इडली पण इकडं बनलेलीच आहे. तर दुसरा बॅच मी काढून घेते आणि परत मी बनत ठेवते, म्हणजे सगळेजण आता मॉर्निंगला हेच खाऊन घेतील, मग दुपारी स्वयंपाक तरी बनणारच आहे. म्हणजे जेव्हाही असा नाश्ता बनतो ना दुपारी तिवारी काम पूर्ण दिवस यामध्ये जातो, एक्स्ट्रा कामं कुठले होत नाहीत.
कारण एकतर यामध्ये वेळ भरपूर जातो आणि त्यानंतर आणखीन स्वयंपाक करायचा आणि घरची कामं करायची, मग आणखीनच वेळ जातो असं. तर इकडे दुसरा बॅच मी काढून घेतलेला आहे. दिनेश दीपक इकडे गरमागरम इडली खात आहे, म्हणत आहे मम्मी खूप छान आणि टेस्टी बनलेली आहे. तर आता मला टिफिनला देण्यासाठी बनवायचे, पण अगोदर मी सांबार बनवते. म्हणजे सांबार चटणी इडली सकाळीच बनवायचा प्लॅन होता, पण काही झालं नाही, घाई गडबड खूप झाली. कारण सकाळी सकाळी ना असं घाई गडबड होत आहे ना, म्हणजे एकतर थंडी आहे, थंडीमुळे कामं आवरत नाहीत लवकर आणि त्यामध्ये मुलं घाई गडबड करतात ना, तर त्याच्यामध्ये ना हातातली कामं पडतात, होत नाही आहेत असं आहे माझं. तिकडे परत मी दुसरा म्हणजे तिसरा बॅच लावलेला आहे आणि इकडे बघू शकता सांबारसाठीची डाळ भाजी मी ठेवलेल्या होत्या, ते पण परफेक्ट शिजलेलं आहे. तर इकडे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलं. डाळ छान घाटून घेतलेली आहे, भाजीसहित छान एकजीव झालेला आहे आणि थोडंसं मी इकडं गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मस्त असं सांबार बनवून तयार झालेलं आहे. चटणी तर मी सकाळीच लवकर बनवलेली होती आणि इकडे इडलीही बनलेली आहेत. तर अगोदर मी टिफिन भरते, मग त्यानंतर पुढची कामं आहेत ती होत राहतील. बाबांचं पण आवरलेलं आहे, तर म्हटलं त्यांनाही आंघोळ करा आणि गरमागरम इडली खायला घ्या. आणि इकडे भात पण मी बनत ठेवत आहे, म्हणजे संग संग दुपारच्या स्वयंपाकाची तयारी होतच आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर इकडं टिफिनही मी भरत आहे, म्हणजे सांबार बनलेला आहे, चटणी इडली सगळंच बनलेलं आहे. आता टिफिन भरून देते, दीपक घेऊन जाईल आणि पुढची कामं मी आवरून घेते. म्हणजे स्वयंपाक, देवपूजा, कपडे, भांडे यामध्येच वेळ जाणार आहे आता भरपूर. तर इडली मी टिफिनमध्ये दिलेली नाही आहेत, कारण इकडं टिफिनमध्ये म्हणजे एकच डबा राहिलेला होता शिल्लक, म्हणून मी काय केलं एक मोठं पेपर घेतला आणि त्यामध्ये हे सगळे रॅप करून दिलेलं आहे आणि तसंच कवरमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त वेळ ते गरम राहतील. नाश्त्यालाही थोडासा वेळ झाला काही हरकत नाही. सगळी कामं आवरल्यानंतर आता मी ही पोटपूजा करून घेते. तर इडली घेतली, सांबार, चटणी, तर हीच आहे ब्रेकफास्ट थाळी.